मित्रांनो, पपई पिकामध्ये फुलगळ किंवा फळगळीची जी समस्या आहे तर ती सध्याच्या काळात भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना येते. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे ढगाळ वातावरण, कंटिन्यू पाऊस आपल्याला कधी कधी चालू असल्याचं पाहायला मिळतं. पपई पिकातील फुलगळ थांबण्यासाठी नेमकं काय उपाययोजना करू शकता, अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो, एक चांगल्या बुरशीनाशकाची आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही नेटिओ या बुरशीनाशकाचा वापर करू शकता बारा ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. याच्यासोबत एक विद्राव्य खत वापरा, ज्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करू शकता शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. आणि एखादा चांगलं स्ट्रॉंग ॲमिनो ॲसिड असलेलं कोणतंही टॉनिक वापरा, ज्याच्यामध्ये फंटॅक प्लसचा वापर करू शकता पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा झकास गोल्ड या टॉनिकचा वापर करू शकता पाच मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. अशा प्रकारे एकत्रित कॉम्बिनेशन करून आपल्याला आपल्या पपई पिकावरती फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर वाढ थांबवायची असेल तर लिओसिन हे जे पी जी आर येतं तर याचा वापर करा अडीचशे मिली प्रति एकरासाठी ड्रीपद्वारे सोडा. जी वाढ आहे तर ती आपल्याला काही कालावधीसाठी स्टॉप झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत राम राम.